गुन्हे शाखा एकचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या आधिपत्याखाली पोलीस अधिकारी व अंमलदार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत वाहन चोरी करणारे गुन्हेगारांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार सचिन मोरे व प्रमोद गर्जे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की दोन इसम चोरीची दुचाकी विक्रीकरिता अग्निशामक केंद्र मोशी परिषद येथे येणार आहेत. गुन्हे शाखा पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे व सहाय्यक पोलीस उपायुक्त विशाल हिरे यांना याबाबतीची माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करून गुन्हे शाखा युनिट एकने मोशी परिसरात अग्निशामक केंद्र येथे सापळा रचून बातमीदाराने सांगितलेल्या वर्णनचे दोन इसम दुचाकी मोटरसायकलवरून संशयितरित्या फिरत असताना दिसून आले. पोलीस पथकाने शिताफीने त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले. प्रसाद भरत पांडव व सचिन अशोक सुदाम असे अटक केलेल्या व्यक्तींचे नावे आहेत. यांच्या ताब्यात मिळालेल्या पल्सर टू ट्वेंटी मोटरसायकल ही डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मोशी येथून चोरी केल्याचे निष्पन्न झाले. तसेच प्रसाद पांडव हा संभाजीनगर येथील सराईत वाहनचोर असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. सदर आरोपींकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी पिंपरी चिंचवड, शिर्डी तसेच सोलापूर परिसरातून Bullet, Pulsar, Yamaha, Splendor, Hero Deluxe असे महागड्या मोटरसायकल चोरी करून त्या संभाजीनगर, अहमदनगर या भागातील नागरिकांना विक्री करण्याकरिता मोशी येथील सस्तेवस्ती येथे लपून ठेवले असल्याचे उघड झाले आहे. त्यांच्या ताब्यातून दोन बुलेट, एक पल्सर, एक यामाहा, एक स्प्लेंडर, एक हिरो डिलक्स अशा एकूण सहा मोटरसायकल सुमारे पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे Bhosari M I D C police station हद्दीतील दोन, चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील एक, चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीतील एक, शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील एक व जिल सोलापूर जिल्हा येथील पोलीस स्टेशनमधील एक असे एकूण सहा गुन्हा उघडकीस आणले आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी कांडे, पोलीस अंमलदार सचिन मोरे, अमित खानविलकर, गणेश महाडिक, प्रमोद गर्जे, स्वप्नील महाले यांनी केली आहे.